Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या अधिकार मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव अमोल संतोष शिरसाट, वयवर्ष 29 असून तो आनंद नगर, महाकाली चौक, सिडको, नाशिक इथं राहणार आहे. मोदकेश्वर मंदिर, आनंदनगर परिसरात तो वावरत असल्याची गुप्त माहिती पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळाली होती. गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं तातडीनं कारवाई केली. या कारवाईत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, राजेंद्र घुमरे, चंद्रकांत गवळी, नंदू नांदुर्डीकर, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण आणि प्रकाश बोडके या अधिकाऱ्यांचा समावेश होता. पथकानं संबंधित ठिकाणी सापळा रचून अमोल शिरसाट याला अटक केली. अटक केलेला आरोपी हा नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याची माहिती समोर आली आहे. पुढील तपासासाठी आरोपीला अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विरुद्ध गुन्ह्याची सखोल चौकशी करण्यात येणार असून त्याचा इतर गुन्ह्याशी संबंधित तपास देखील सुरू आहे. या कारवाईने नाशिक शहर गुन्हे शाखेच्या कार्यक्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन घडलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.